कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे जोरदार ग्रामीण भागामध्ये दौरे करताना दिसून येत आहेत. कर्जत, खोपोली, खालापूर या भागामध्ये त्यांनी दौरे केले आहेत. या दौऱ्यामध्ये अनेक विकास कामं, लोकार्पण सोहळा पार पडत आहे. ग्रामीण भागामध्ये जोरदार तयारी आमदार थोरवे यांच्याकडून केली जाते. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता केव्हाही लागू शकते. त्या दृष्टीनं आमदार महेंद्र थोरवे यांनी विकास कामं आणि लोकार्पण सोहळा घेण्याचं ठरवलंय. त्यामुळे विकासाला गती देण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी पुढाकार घेतल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे जनतेची गैरसोय होऊ नये यासाठी खबरदारी घेण्याचा प्रयत्न आमदारांकडून केला जातोय. कारण निवडणुका लागल्यानंतर अनेक ठिकाणी विकास कामांना अडचणी येऊ शकते. त्यामुळे त्याआधीच विकास कामांचा लोकार्पण सोहळा करण्याचं काम आमदारांकडून केलं जात आहे. त्यामुळे आमदार सध्या ग्रामीण भागाचे दौरे करताना दिसून येत आहेत. एका दिवसात 4 ते 5 लोकार्पण आणि भूमिपूजन करण्याचं काम आमदारांकडून केलं जात आहे. VikasNama, Karjat.